आहेत दादा आहेत पिंटू शाही पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन आहे आज खऱ्या अर्थानं बैलगाड क्षेत्रातील दोन दिग्गज बंधू म्हणू शकतो एकत्र आहेत काय सांगाल आज आज म्हणजे मथूरच आवडतं माहिती वडकीच आजपर्यंत म्हणजे मथुर ही हार म्हणजे मांडलीच नाही बार केसरी असेल किंवा काय असेल आम्ही रात्रीच बार केसऱ्या सुटिंग पाहिल्या वडकीमध्ये मथूर जास्तच पळतो त्या पद्धतीने आज पण चांगला पळाला आणि पहिला पण आज मी एकदम चांगला आहे मग आज मला वाटतं की एकच नंबर होईल नक्कीच आज खऱ्या अर्थानं दादा सुद्धा आहेत दादा काय सांगाल आज गाडी कशी पळाली चिमण्या आणि मचूर मी काय असतो सोडायला त्याच्यामध्ये पुढे काही अंदाज येत नसतो जोपर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून बघत नाही तोपर्यंत तेव्हा सगळे पुढे जेवढे असतात त्यांना कधी विचारतो तेव्हा ते सांगतात नक्की ड्रायव्हर भेटला तो बोलला गाडी खूप छान पळाली आमिषेत बारळे यांचा चिमण्या तर कसं काय नियोजन झालं कारण भरपूर सस्पेन्स असतो लावला म्हणजे यावेळी मचूरच्या बाबतीत त्यांनी खूप वेळा म्हणजे आता तीन ते चार वेळा आमचं गणित हुकलं होत त्यांनी कॉल केला जेव्हा जेव्हा तेव्हा मध आजारी होता मग त्याच्यानंतर आता इथे अमित भाऊना फोन केला मी तर अमित भाऊ त्याला आता पळूया आपण तर एका शब्दामध्ये आमचा पैरा झाला त्यांच्या मी आभार व्यक्त करतो दोन्ही त्याच जुगाचे नंदी एकत्र आणि अखंड महाराष्ट्रभर पल या दोघांचा पळ बघून जेवढे फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांना आज थोडीशी या वडकी मैदानामध्ये जी मथुरची छाप आहे ती बघायला भेटेल मोठं मैदान असते त्यावेळेस तुम्ही पैरा डिस्क्लोज करता आधीचा आधी आदल्या दिवशी पण हा पैरा जरा सस्पेन्स होता कोणी विचारलंच नाही तर कसं सांगू चिमण्याविषयी काय सांग कारण चांगला आता चालू सीझन येतात वाच्य आहे चिमण्या स्पीडचा वाच्य आहे शिस्पीडचा वाच्य इथे मथुर आहे त्याच्यामुळे ही गाडी चांगली पाहिजे तोच प्रश्न विचारलेला मागच्या वर्षीच्या आठवणी गटाला ज्या पद्धतीने स्पीड लागले आठवणी म्हणजे आज मथुर अंदाजा कोणला लावून देत नाही त्याच्या आठवणींचा त्याच्या आठवणी ते कालदाच आहेत त्याच्यामुळे कधी असं आम्हाला वाटलं नाही त्याची अशी कोणती आठवण आहे ती विसरण्यासारखी अरे एक क्षणाला आमच्या आम कालदामध्ये आमचा मथुर आहे त्याच्यामुळे काही असू द्या तो आमचा त्याच्या पुढे काहीच नाही खाली हरवडले होते ते त्यांना मी आधीच बोललो होतो तू जर चेन्नईला गती आहे तर याला पण गती आहे तुला अंदाज लागणार नाही तू खाली दोघांना हलत खालून एकदम रॉकेट सारख्या निघणार महत्व हो। तर थोडासा लक्ष दे चिमण्याला थोडीशी सुट्टी कमी आहे बाकी पुढे खूप स्पीड आहे पण हा खालून निघून जातो त्याच्यामुळे मग ड्रायव्हरला आधी सांगितलं होतं केला त्यांनी पण याच्या पुढे अजून थोडासा सजेशन देणार त्यांना कारण की फर्स्ट टाइम बसल्यात त्याच्यामुळे थोडासा सांगणं गरजेचं आहे काय सजेशन काय ना सजेशन खाली गाडी जी आणायची आहे आपल्याला खाली खालन हा निघणार तर वाट बघायची नाही कोण किती पळणार येतो कोण कमी पडणार का कोण जास्ती पडणार दोघं ना आज स्वतः सुट्टीला तुम्ही चक्रीवर बसून आलेला काय जास्त करून दिसत नाही पण आज दिसलं तुम्ही नाही आज तो मी भरपूर वेळेला असं असतो माझी इच्छा असली तर मी स्वतःहून बसतो जेव्हा इच्छा होती तेव्हा बसतो स्वतः असं काही मला आवड आहे छकड्यावर बसायची आपण शेतकरी कुटुंबातला एक सदस्य आहे त्याच्यामुळे जो छकड्यावर बसायचा आनंद त्याच्या पुढे कधी भेटेल नाही भेटेल तर आता मी खूप आनंद लुटून घेतो तर आजचं या मैदानामध्ये म्हणजे जेव्हा जेव्हा मथुर एक ते चांगला स्पीड आणि एक इतिहास आहे या मैदानामध्ये वडकीची एक आठवण अशी आहे जेव्हा भारत केसरीला जो सेमी झाला होता तो म्हणजे आयुष्यभर न विसरणारा सेमी होता कित्येच ठरवला जात होता का याच्यामध्ये भारत केसरी कोण होणार त्याच सेमीमध्ये आपण सेमी पास होऊन त्याच फायनल आपण एक नंबर केला होता भारत केसरीला त्याच्यामुळे त्याच्यानंतर हिंद केसरी रायफल आणि मथुर जो नियोजन गेल्या वर्षी पिंटू भावनीत केला होता तो गेल्या वर्षी आपण हिंद केसरी सुद्धा झालो होतो आता इथे मथुरची हॅट्रिक आहे म्हणजे भारत केसरी एकदा दुसऱ्या वर्षाला हिंद केसरी आणि बापस इंडिकेटर साठी सज्ज आहे मथृसे कसं झालेलं नियोजन ते पण सांगा कारण मला वाटते कॉक केलं आहे याची पडणार आता ते जग जाहीर आहे ना त्याच्याबद्दल बोलायचं काय बोलण्यामध्ये काय हे नाहीये कारण की सर्वां त्यावेळेस सांगितलं सांगितला होता जे पण केलं आमचं असं नाही बाबा आमचं एक कुटुंब आहे आम्ही काय असे आज एकत्र आहेत नंदी म्हणून ह्याच्यानंतर एकत्र नाही अशाच विषय आयुष्यभर आम्ही सोबत आहेत एकमेकांना दुखाच्या काळामध्ये उभे राहणारे मित्र आहेत कुटुंबातील आम्ही सदस्य एकामेकांच्या खांद्याला खांदा लावून उभे राहणार त्याच्यामुळे आम्ही कधी विचार नाही केला पुढचे दिवस कसे येतील काय येतील दिवस तर चांगलेच राहतील चांगलेच देतील कारण की आपण कोणाचा कधी वाईट केलंच नाही आणि या बैलगाडा क्षेत्रामध्ये एकदम प्रामाणिक आणि लॉयल राहिलेलं आहे त्याच्यामुळे आपला देव आहे माझा मथुर आयुष्यभर माझ्यावर आशीर्वाद ठेवणार आणि पिंटू भाऊ सारखे मित्र आहेत त्यांची माझ्या डोक्यावर छाप कायम राहणार आहे त्याच्यामुळे मी एकदम धाडसीपणे राहत असतो आज सुट्टीला विठ्ठल नाना आलेले डॉक्टरांती गेल्या सांगितले ना तरी पण माहिती विठ्ठल ना हिरो बनून आलाय मुलं उडी बिडी मारले डोकरा बिपरा घालून आलाय विठ्ठल नाना ना भेटले मला बोलले ते बिंदोडला सफेद वासरू त्यांचा आणायचा आहे तुम्ही बघा कसा पलतो छान पळाला आणि विठ्ठल ना एक आमचा चांगला एक आम्हाला मदत करणारा जेव्हा आमचे स्वर्गीयवाशी निंबाळकर सर असताना विठ्ठल नानाचा हर गोष्टीमध्ये मध्ये वाटा असायचा आमच्या जी पण आम्ही शर्यत जितायचो त्याच्यामध्ये विठ्ठल नाना हंड्रेड पर्सेंट आम्हाला द्यायचे त्यांची मेहनत त्याच्यामुळे विठ्ठल नाना बद्दल मतूरने एक नंबर करावा अशी त्यांची इच्छा आहे कॉकटेलनं किती क्रमांक करावा अशी तुमची काही या दोघांमध्ये काही दुजाम नाही करणार हे दोन्ही माझ्यासाठी देव आहेत दोन्ही माझे जीवलग म्हणजे एकदम आता सोला तारखेनंतर आपल्या घरी नेणार आहे मी मीला मुंबईला त्याच्यामुळे यांच्या दोघांमध्ये मी कम्पेअर नाही करणार कारण की हे माझ्या कुटुंबातले दोन्ही पण देव आहे त्याच्यामुळे असं नाही का मथुरने एक नंबर केला पाहिजे त्यांनी एक चार नंबर केला पाहिजे का पाच नंबर केला पाहिजे दोघांच्या कपाळा गुलाल लागू द्या प्रत्येक जण एक नंबरच करायला आलेला असतो मैदानामध्ये पण एक हिंदकेसरी मैदानाचा गुलाल कपाळा लागलेला असतो ना तो प्रेम खूप वेगळा असतो आणि तो गुलाल दोघांचे कपळा लागणार कारण की दोन्ही नंदी माझे आहेत तसेच आमच्या पिंटू भाऊचे सुद्धा आहेत आम्ही इकडे पुण्या भागामध्ये आम्हाला कधीही यायचं असेल तर आमचा जो घर आहे त्याच घरामध्ये आम्ही येत राहतो शेत दादांनी तुम्हाला सदस्य मानले घरचं म्हणजे आता म्हटलेच काय सांगायला हे म्हणजे क्षणिक असतं थोडक्यात काय सांगा याबद्दल म्हणजे काही गोष्टी असतात की आयुष्यभरासाठी पेरल्या जातात काही गोष्टी आयुष्यभरा पेरले गेल्यात म्हणजे आजकाल बघताय एकाला एकाला बाय करणारी मंडळी वैलगेट क्षेत्रात वाढलेली आहे त्याच्यामुळं बाकीच्या गोष्टी वैलगेट क्षेत्रात म्हणजे एखाद्या वर पळायला लागलं बाकीच्या विसरत तसं नाही राहुलबाईंचं कधी विसरत असत कॉकेल जरी पहायचं स्वतः मला मागच्या चार पाच पूजा फोन केले की कधी पळायचं कधी पळायचं मीच नाही पाहावलं म्हणजे थांबवलं होतं थोडंसं दुसऱ्या म्हणजे असे लोक उल्लेख भरपूर कमी आहेत म्हणजे समोर फसवणारी मंडळी बैलगडी जे म्हणजे बैलगडी क्षेत्र पलीकडचं प्रेम म्हणजे भाई हा महत्वाचा विषय आमचा नक्कीच आणि हे तुमचं प्रेम वारंवार दिसलं दादांबद्दल कारण कॉकटेलच्या वेळी पण तुम्ही खूप काही दादांसाठी मध्ये केलं होतं त्यावेळी नक्कीच दादा आज छोटे ड्रायव्हर सुद्धा म्हटले प्रत्येक ड्रायव्हरची इच्छा असते की, की मला मथुरवर बसायची इच्छा आहे आणि ते आज मी त्यांची बाईट पण घेतली थोडी ती म्हटलं माझं स्वप्न पूर्ण झालं म्हणजे एक प्रत्येक ड्रायव्हरची इच्छा असते काय या असतं माहितीये का प्रत्येक ड्रायव्हर जेवढे जाकी असतात त्यांचा प्रेम आहे आमच्यावर त्या मथुर मध्ये त्यांना हे एक माहितीये मथुरला कधी भाऊ दे भाऊ मथुरला कधी बंद करणार कधी पळवणार या कधी काय करणार पुढचं भविष्य ते कोणाला माहिती नाही म्हणून तो त्यांनी प्रत्येक जेवढे फॅमिली कुटुंब आहे जेवढे शेतकरी वर्ग आहे प्रत्येकाच्या मनावर राज्य केलेले आहेत त्याच्या पलाच्या तो कधी काय करायला ते सांगता नाहीत त्याच्यामुळे ड्रायव्हर जाकी लोकांना काय वाटतं इतिहासामध्ये या नंदींची नोंद राहील याच्या पुढे आपण सांगू शकतो जेव्हा कित्येक वर्ष दहा पंधरा वीस पंचवीस वर्ष गेल्यानंतर मी मथूरच्या गाडीवर बसलो आज जसे सांगतात मी लक्षाच्या गाडीवर जाके ना महत्वाचं आमच्यासाठी जे जेवढे पण आमचे फॅन फॅमिली कुटुंब आहे जेवढी जनता आहे जनता जनार्दन त्यांचा आमच्यावर आशीर्वाद आहे प्रेम आहे त्या प्रेमाच्यातून आम्हाला जो आशीर्वाद मिळतोय ना त्या आशीर्वादापोटी मथरू पाडतोय आणि हे जे सगळे आमचे सहकारी आहेत अभिजित इब्राहिम पंड्या आहे आमचा सगळे पोरे तुम्ही सुद्धा झाले तुमच्या सगळ्यांचा प्रेम आणि माझ्यावर आशीर्वाद आहे माझ्या मातृवर त्याच्यामुळे महत्व तुमच्यासाठी काय पळतोय पळत राहील जोपर्यंत त्याची क्षमता आहे तो परेंत तो पळत राहील दादा बैलगाडी क्षेत्र आणि वाढदिवसापेक्षित मी लक्ष माझ्या दोन व्यक्ती महत्व या बैलगाडा क्षेत्रामध्ये आवडत एक तर स्वर्गीय वाशी सर माझा एकदम जीवलट दुसरी गोष्ट माझा बैलगाडा क्षेत्रातील ज्याच्या पायावर पाय ठेवून आज माझा मथुर त्याच्या आशीर्वादाने मोठा लक्ष माझा देव आणि आमचा बैलगाडा क्षेत्रातील बॉस त्या बॉसच्या आशीर्वादाने आज आम्ही या मैदानामध्ये पलतोय एक गोष्टीचा अ दुःख वाटतोय आज लक्ष आहेच नाहीये पण लक्षाची छाप लक्षा कधी मिटणार नाही ना लक्ष न मिटणारा नंदी आहे लक्ष लक्ष आहे लक्ष मध्ये कोणाचा कम्पेअर केला जाणार नाही आम्ही खाली एवढाच बोलू का त्याचा आशीर्वाद आमच्यावर कायम असतो कारण की एक त्याचा आशीर्वाद आपला दादा धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच आज दोन्ही बैल म्हणजे कॉकटेल आणि मथुर सुद्धा शंभर टक्के जे चेहऱ्यावरच समाधान आता दिसते तेच फायनलच्या मध्ये बोला प्रार्थना 这边。